अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहे कोबीची भाजी. चला तर मग कोबीची भाजी कशी बनवायची रेसिपी बघायला सुरुवात करू.
कोबीची भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे कोबी. कोबी मी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. कोबीची टेस्ट ही त्या भाजीच्या चिरण्यावर असते. असा छान बारीक जर कोबी चिरला तर त्याची चव खूप छान लागते. इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन आपण कोबीची भाजी बनवायला सुरुवात करू. कोबीची भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेणार आहे. छान तापले आहे. आता आपण फोडणी करायला घेऊ. यात घालणार आहे एक चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की गॅस बारीक करून घेणार आहे आणि आता यामध्ये घालून घेणार आहे एक चमचा जिरे. जिरं छान फुललं की यात घालून घ्यायची आहे हिरवी मिरची. आणि आता यातच घालून घ्यायचे आहे धुवून घेतलेले कढीपत्त्याचे पानं. आणि आता घालायचं आहे बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो छान दोन मिनिट मस्त असा परतवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची मी जास्त घातलेली आहे कारण ही मिरची एवढी कमी तिखट आहे. यातच घालायची आहे थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद. परतवून घ्यायचे आहे. खूप मस्त लागते अशी साधीशी कोबीची भाजी. आणि आता यात घालून घ्यायचा आहे बारीक ठेचून घेतलेला लसूण. यामध्ये घालून घ्यायचा आहे स्वच्छ धुवून घेतलेला कोबी. आता यात घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ. आणि हा कोबी मी वाफेवरच शिजवून घेणार आहे. यात आपल्याला काही पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. यावर एक साधारण पाच मिनिट झाकण ठेवून मी मस्त असा वाफवून घेणार आहे. हे बघा, एक पाच मिनिटांनी झाकण काढून परत भाजी मस्त हलवून घ्यायची आहे. मस्त अशी कोबीची भाजी बनवून झालेली आहे. आता यात घालायची आहे कोथिंबीर.
मस्त अशी कोबीची भाजी बनवून झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.